नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. पावसाळा सुरू झाला, त्यासाठी काही छोट्या पण महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. गॅस ओट्यावर मुंग्या होतात, त्यासाठी साधा सोपा उपाय सांगणार आहे. ही ट्रिक तुम्हाला नक्की कामी येईल. टब घेतला, त्यामध्ये टाकायचं गार पाणी, हिंग पावडर, अर्धा चमचा हिंग पावडर ह्या पाण्यामध्ये टाकायची. एकत्र करून घ्यायचा, कपडा घ्यायचा, गॅस गॅस ओटा सगळं पुसून घ्यायचं. हिंगाच्या पाण्याने आपण गॅस ओटा पुसून घेतला. पुन्हा एक कोरडा कपडा घ्यायचा, त्याच्याने गॅस आणि ओटा पुसून घ्यायचा. ही जर ट्रिक तुम्ही वापरली तर गॅस ओट्यावर मुंग्या होणार नाही. घरामध्ये जर मुंग्या होत असतील तर हिंगाचं पाणी तयार करा, स्प्रे बॉटलमध्ये भरा आणि जिथे मुंग्या झाल्या असतील तिथे तो स्प्रे करा, मुंग्या कमी होण्यास मदत होते. अन्नाचे कण पाईपमध्ये अडकतात, त्यामुळे सिंक चोकअप होतं, ते अन्न कुजतं आणि सिंकमधून कुबट वास येतो. त्यासाठी मी ह्या जाळीमुळे अन्नाचे कण पाईपमध्ये जात नाही, सिंक चोकअप होत नाही, सिंकचा कुबट वास येत नाही. म्हणून अशी जाळी ठेवणं केव्हाही फायदेशीर ठरतं. जाळीमध्ये जमा झालेले अन्नाचे कण ओल्या कचऱ्यामध्ये टाकायचे. नंतर जाळी धुवून घ्यायची आणि पुन्हा यावर ठेवून द्यायचे. पावसाळ्यात स्वयंपाकघरातलं सिंक असेल किंवा बाथरूम असेल, त्या जाळीतून बारीक बारीक असे चिलटे येतात. ते होऊ नये म्हणून घरामध्ये औषध असेल आणि त्याची एक्सपायरी डेट झालेली असेल, आपण ते औषध घेत नाही, फेकून देतो, तर ते औषध फेकून न देता स्वयंपाकघरातलं जे सिंक आहे, ही जाळी, ह्या जाळीवर हे औषध टाकायचं. थोडंसंच टाका, जास्त टाकू नका.
औषध टाकल्यानंतर पाच ते दहा सेकंद थांबायचं आणि त्यानंतर लगेच जाळीवर पाणी ओतायचं. सिंकमधून येणाऱ्या चिलट्यांचा त्रास कमी होतो. पावसाळ्यात आपण दारं खिडक्या बंद ठेवतो, घरामध्ये कुबट वास येतो. कुबट वास कमी होण्यासाठी किंवा तो वास घालवण्यासाठी इथे मी एक पंती घेतली आहे, जुनी पंती घेतली. त्यामध्ये ठेवायचं तमालपत्र, भीमसेनी कापूर छोटासा तुकडा घ्यायचा, दोन लवंगा, चिमूटभर ओवा. ओव्याचा वास तुम्हाला चालत असेल तर तुम्ही घ्या, नाही घेतला तरीही चालेल. त्यानंतर हे पेटवायचं, त्यानंतर हे जाळायचं. याचा धूर होतो, घरामधला कुबट वास कमी होण्यास मदत होते. तुम्ही हे आठवड्यातून आठवड्यातून एक वेळा किंवा दोन वेळा असं केलं तर घरातला कुबट वास नक्कीच कमी होतो. पावसाळ्यात कपड्यांचा वास येतो, तो वास घालवण्यासाठी कापसाचे असे गोळे करून घ्यायचे. घरामध्ये एखादा जुना परफ्यूम असेल किंवा जो तुम्ही रोज वापरत असाल तो घ्या. कापसाचे जे आपण गोळे तयार केले त्यावर हा स्प्रे करायचा आणि कपड्यांच्या कपाटात किंवा शू रॅकमध्ये तुम्ही हे ठेवून द्यायचं. शू रॅक असेल तिथे पण तुम्ही हे ठेवू शकता. शूजचा पण वास येतो, त्यामुळे पावसाळ्यात आपण हे केलं पाहिजे. पावसाळ्यात कपडे वाळत नाही, असे जर टर्किसचे जाड टॉवेल असतील तर हे सुद्धा वाळत नाही. पावसाळ्यात मग असे टर्किसचे जाड टॉवेल न वापरता शक्यतो असे पातळ टॉवेल वापरायचे. पुसताना थोडंसं फ्लोअर क्लीनर जे तुमच्याकडे असेल ते थोडंसं पाण्यात टाकायचं, अर्धा चमचा डेटॉल, थोडंसं जाड मीठ, थोडीशी हळद. हळद अँटीबॅक्टेरियल असते, डेटॉल नसेल तर मग थोडीशी हळद टाकायची. तुम्हाला जर डेटॉल वापरायचं नसेल तर चिमूटभर हळद टाकली तरी पण चालेल. फरशी पुसण्याचं लिक्विड नसेल तर त्याऐवजी तुम्ही व्हिनेगर किंवा लिंबू रस पाण्यामध्ये टाकला तरी पण चालतं. व्हिनेगर, लिंबू रस किंवा फ्लोअर क्लीनर हे जेव्हा आपण पाण्यात टाकतो त्यामुळे घरातला जो कुबट वास असतो तो कमी होण्यास मदत होते. पाण्यामध्ये सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं, नंतर फरशी पुसून घ्यायची.
व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.